बघा, धारिष्ट्य बघा, धाडस बघा. शिवाजी राजांना ते राजमुद्रा देताय, सांगतायत शिवाजी राजे जा महाराष्ट्रात, तुम्हाला स्वराज्य स्थापन करायचंय, आमची मदत राहील. पण हे स्वराज्य स्थापन करायचंय ते कसं असेल, त्याचा विचार कसा असेल, त्या राजमुद्रेत लिहिलंय प्रतिपश्चंद्र लेखेव, प्रतिपदेच्या चंद्राच्या कोरीप्रमाणे शहाजी पुत्र शिवाजीची ही राजमुद्रा वाढत राहील, ती वृद्धिंगत होत राहील. आणि शिवाजीने स्थापन केलेलं राज्य हे मुद्रा भद्रा आहे राज्य ते, म्हणजे रंजलेल्या गांजलेल्या गोरगरिबांचं ते राज्य असेल, विस्थापितांचं ते राज्य असेल. आणि त्या राज्याचा गौगवा, त्याचा गौरव इतका इतका होईल की ही राजमुद्रा जगाला विश्ववंदनीय होईल, असं शहाजी राजे आपल्या पुत्राला दिलेल्या राजमुद्रेत लिहितायत. राजमुद्रा दिली, जिजाऊ मासाहेब आहेत, केवळ वस्तू दिल्या नाहीत, शस्त्र तर दिली, तलवारी दिल्या, घोडे दिले, सगळं सगळं दिलं. पण हे देत असताना शहाजी राजांनी शिवाजी राजांसोबत काही आपल्या मनगटात रग आणि अंतकरणात धग असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी सुद्धा सोबत दिली आहे. त्यामध्ये महान मानकोजी दहा तोंडे, बाजी पासलकर आहेत, फिरंगोजी नरसाळ आहेत. जेव्हा खरा इतिहास वाचायला लागता, आणि म्हणून आम्ही ठरवलं की ढाल तलवारीच्या पलीकडचा संशोधनात्मक इतिहास लोकांपर्यंत पोहोचवायचा, आपल्या राजाचा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवायचा. कारण मागच्या तीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी जो इतिहास आमच्या पाठी माथी मारला, कितीतरी वाद शिवचरित्राच्या अंगाने महाराष्ट्रात निर्माण केले. शिवरायांच्या जन्माचा वाद, शिवरायांच्या गुरुचा वाद. आता फक्त सर एकच वाद राहिलाय की असं फक्त कोणी म्हटलं नाही की शिवाजी महाराज महाराष्ट्रात खरंच झाले होते का. आणि म्हणून खरा इतिहास समजून घेत असताना आम्हाला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. मानकोजी दहा तोंडे, फिरंगोजी नरसाळा, बाजी पासलकर ही जिगरबाज मावळे जिजाऊ मासाहेब सोबत आहेत. आणि निघताना निरोप देताना शहाजीराजे म्हणतात, शोभा राजे, तुमच्या मातोश्री आमच्या राणीसाहेब जिजाऊंच्या पदराला मी निखारा बांधलाय, तो स्वातंत्र्याचा आहे. हा निखारा इतका ज्वलंत आणि जिवंत आहे, या निखाऱ्याने पदर जळलाही नाही पाहिजे आणि निखारा विजलाही नाही पाहिजे. हा स्वातंत्र्याचा विचार तेवत ठेवायचा आहे, रयतेच्या डोईवरती सुखाचं छत्र धरायचं आहे. शहाजी राजांचे आशीर्वाद घेऊन जिजाऊ मासाहेबांच्या समवेत शिवाजी राजे महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रात आल्यानंतर खेड शिवापूरला थांबले. खेड शिवापूर पुण्यापासून जवळ आहे. बघा, स्वराज्य स्थापना करत असताना काय विचार, काय मूल्य त्या स्वराज्याची. म्हणजे पुण्यातली काय अवस्था होती, पुण्यात नाही आले जिजाऊ मासाहेब शिवाजीराजे थेट, कारण पुण्यात राहण्यासारखी परिस्थिती नव्हती. आदिलशाही सरदार मुरार जगदेव नावाच्या पंडिताने पुण्यात आडवी पहार रोवली होती, त्याला फुटकी कवडी तुटकी चप्पल बांधली होती आणि शाप दिला होता, इथं जो वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. पुण्यात गाढवाचा नांगर फिरवला होता, अज्ञान आमच्या माथ्यावरती मांडलं होतं, रयत घाबरली, बिथरली आणि घाबरलेली लोक सह्याद्रीच्या निबिड रानावनात अरण्यात जाऊन राहायला लागली. पुण्यात नव्हती माणसं.
कारण ज्या मातीत गाढवाचा नांगर फिरवला ती माती उदास उजाड झाली होती, तिथं नव्हतं पाणी. स्वराज्य स्थापन करण्यापूर्वी जिजाऊ शिवाजी राजांनी खेड शिवापूरला पहिल्यांदा पाण्याचं धरण बांधलंय, तलाव बांधलाय. बघा, म्हणजे रयत एकत्रित आणायची असेल, रयतेला सुखी करायचं असेल तर अगोदर पाणी हवंय. पुण्यात माणसं नव्हती, जिजाऊंनी दिला विश्वास, या या या, अवघ्या अवघ्या या, शिवबांना सोबत घेऊन तुम्हाला स्वराज्य स्थापन करायचंय. आणि अठरा पगड जातीतला, बारा मावळातला एक एक मावळा यायला लागला. शिवरायांच्या सोबत विचार त्या ठिकाणी विनिमय व्हायला लागला. आणि जिजाऊ मासाहेबांना शिवाजीराजे जिजाऊ मासाहेब त्या खेड शिवापूरून पुण्याला आलेत. आणि पुण्याला आल्यानंतर पहिलं काम जिजाऊंनी कुठलं केलं असेल तर ज्या पुण्यात गाढवाचा नांगर फिरवला होता, त्या पुण्यात जी आडवी पहार रवली होती, जिला फुटकी कवडी तुटकी वाहन बांधली होती, ती पहार जिजाऊंनी स्वतःच्या पायाने लाथाळली. आणि पिढ्यान पिढ्या कित्येक वर्षापासून तुमच्या माझ्या माथी मारलेली गुलामी, शोषण, अंधश्रद्धा, अंधकार नाहीसा केला. पहार तर फेकून उखडून टाकली, पण ज्या पुण्यात गाढवाचा नांगर फिरवला त्या पुण्यात जिजाऊंनी शिवाजी राजांच्या हातात सोन्याचा नांगर दिला. आणि सोन्याच्या नांगरानं ती उजाड भूमी नांगरली. जिथं गाढवाचा नांगर फिरवला तिथं सोन्याचा नांगर फिरवला. काय अर्थ होता, काय आशय होता, काय उद्देश होता? सोन्याचा नांगर, नांगराला सोन्याचा फाळ आहे. आता आपल्याकडे अलीकडे तुम्ही तुमच्याकडे नांगर असतील ना, आहेत का नाही? आहेत ना? कशाचे नांगर आहेत? लोखंडी नांगर आहेत. काय आहे कोणाकडे सोन्याचा, चांदीचा वगैरे काही फाळ असलेला नांगर आहे का? पण त्या काळात काही असे काही सोन्याचे नांगर होते का? त्या काळात कुठले नांगर होते? त्या काळात ही किर्लोस्कर कंपनी नंतर आली, नंतर आला लोखंडी नांगर. त्या काळात लाकडी नांगर होते. आणि मग ज्या काळात लाकडी नांगर आहेत अशा काळात पुण्यात जिजाऊंनी शिवाजीराजांच्या हातात जो नांगर दिलाय त्या नांगराला सोन्याचा फाळ आहे. त्याचा अर्थ स्पष्ट आहे. जिजाऊ प्रतिज्ञा करतात, जिजाऊ शपथ घेतात, इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, इडा पिडा टळू दे, माझ्या शिवबाचं राज्य येऊ दे. शेतकऱ्यांच्या जीवनाला सोन्याची झळाळी आली पाहिजे आणि गोरगरीब रयतेचं राज्य महाराष्ट्रात स्थापन झालं पाहिजे. अर्थात आम्ही जे राज्य स्थापन करतोय ते शेतकऱ्यांचं असेल असं सूचित करताय जिजाऊ शिवबा. आणि मग दिला विश्वास. मग त्या पुण्यात यायला लागली लोक एकत्रित. बरं, लोक एकत्रित आले, पुण्यात लोक आली, पण खायचं काय, प्यायचं काय, लिहायचं काय, प्रश्नच प्रश्न होते. कारण शिवाजी राजा जगातला असा राजा आहे, पहिला राजा आहे ज्याने सांगितलं सैन्य हे पाठीवर नाही पोटावर चालतं. सैन्याच्या पोटात नसेल तर त्याचा कणा स्वाभिमानाने ताट असू शकत नाही. पहिल्यांदा त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न मिटवला पाहिजे आणि जाहीरनामा प्रकाशित केला, सर्वांस पोटास लावणे आहे. तो काय लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीचा जाहीरनामा नव्हता आजच्या सारखा, तो शिवाजी राजांनी प्रसिद्ध केलेला जाहीरनामा होता. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, जाहीरनामा प्रसिद्ध केला, सर्वांस पोटास लावणे आहे. आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा जमिनीची मोजणी झाली. ज्यांना जमिनी नव्हत्या त्यांना जमिनी दिल्या, ज्यांना बैलजोड्या नव्हत्या त्यांना बैलजोड्या दिल्या, खत बी बियाणं दिली. वतनदार होते. मगाशी एका छोट्या चिमुकल्याने सांगितलं सरंजामदार होते. महाराष्ट्रात सरंजामदार होते. सरंजामदार म्हणजे काय? वतनदार म्हणजे काय? रयतेला छळायचे, पिडायचे, लुटायचे, पिढ्यान पिढ्या. मोगलांचे, निजामशाचे, आदिलशाचे हस्तक हस्तक म्हणून काम करायचे, रयतेला छळायचे, लुटायचे. शिवाजी राजांनी या सगळ्या वतनदारांना बोलावून घेतलं, म्यानातून तलवार बाहेर काढली आणि तलवारीचं तीक्ष्ण टोक वतनदाराच्या पोटाला सांगितलं, खबरदार, रयतेला छळला, पिडलं, लुटला तर पोटाला लावलेलं तलवारीचं तीक्ष्ण टोक पाठीमागून निघेल. वतनदारी बंद केली आणि महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा सातबारा निर्माण करून महसुली मुलकी प्रशासन, लोकशाही मूल्यावर आधारित असणारी व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली. वतन बंद केली आणि तलाठी पदाची नेमणूक केली. शिवाजी राजांनी पद का निर्माण केली? रयतेच्या सुखासाठी, लोककल्याणासाठी या पदांची निर्मिती केली. महसुली मंडळ स्थापन केली, तलाठी नेमले. शिवाजी राजांनी सांगितलं, दुष्काळ पडला तर शेतकऱ्यांकडून शेतसारा घ्यायचा नाही. काय आदर्श लोककल्याणकारी कार्यप्रणाली छत्रपती शिवाजी महाराजांची. आपल्या सैनिकाला लिहिलेल्या पत्रात ते लिहितात, रात्री झोपताना दिवे मालून झोपा. जगाच्या पाठीवरचा असा एकमेव राजा आहे जो आपल्या सैनिकांना सांगतो रात्री झोपताना दिवे मालून झोपा.